तर राम राम मंडळी, आपला न्यू ब्लॉग सुरू होत आहे. आपल्या चॅनल नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. तर आपला वॉच टाईम कंप्लीट नाही होईल मित्रांनो, एक हजार दोनशे ब्याऐंशी असा वॉच टाईम आहे. तर मित्रांनो, तुम्ही माझे स सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून मला सपोर्ट होईल. तर आपला मोबाईल दोन बत्तीस आहे, त्याच्यामुळं आपल्या मोबाईलमध्ये जास्त मोठा व्हिडिओ नाही घेतात, त्यामुळं मग मी दोन तीन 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 मिनटाचा व्हिडिओ बनवण्याचा प- प्रयत्न करतो मित्रांनो.
हम्म?
तर मग आपल्या चॅनल नवीन असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करून टाका. तर मी आता गावामध्ये आलो होतो, हे बघा.
कशाचे पैसे?
पाच रुपये दे. कशाचे? हा. हे का दहा रुपयाचं आहे का पाच रुपयाचं आहे? कोणा कोण आणलं?
तर मग मित्रांनो, आता मी पुढच्या भागात घेऊन चालतो तुम्हाला. तर मित्रांनो, अजून मी इथं गावामध्येच आहे आणि मला जायला टाईम लागेल, त्यामुळे आपण व्हिडिओ इथंच समाप्त करण्यात येईल. दर्शक दोन तीन शब्द बोलून इथंच कट करण्यात येईल मित्रांनो. ये हमारे मित्रों के मित्र है.
दीपक, हा व्हिडिओ पाहा ना. गाईज, हा हा व्हिडिओ पाहा.
दर्श दर्शन का छोटा भाई. हम्म.
समाम पडम नेमका पडम पडम पडम.
हम्म.
तर गाईज, हा व्हिडिओ आहे.
ए, बंद करतो का तो?
अगं, त्यो त्यो ब्लॉग बनवतो त्यो.
ठेव. लॉग बनवत तो आणि आमचं
मी मी काय करू?
तर मित्रांनो, आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपला सपोर्ट होईल. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.